हॅलो, नमस्कार मित्रांनो, हा माझा दुसरा व्हिडिओ आहे. चला तर सुरू करूया. आरोग्य म्हणजे नेमके काय? आरोग्य ही संकल्पना अधिक स्पष्ट होण्यासाठी त्याची विभागणी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर त्यांची निगा राखणे सोपे जाते. आरोग्य ही संकल्पना अधिक स्पष्ट होण्यासाठी त्याची विभागणी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. अयंगार गुरुजींनी ही विभागणी पुढीलप्रमाणे केलेली आहे. शारीरिक आरोग्य. शरीर पंचमहाभूतांची पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश आणि त्यांच्या सूक्ष्म रूपांनी अनुक्रमे गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द बनलेले आहे. पंचविभागातील पंचप्राण, अपान, सपान, उदान आणि व्यान ही पंचमहाभूते तन्मात्रा आणि त्यांच्या कार्यावर इंधनासारखे काम करतात. प्राण मज्जासंस्थेचा व श्वसनसंस्थेला, अपान उत्सर्जन व पुनरुत्पादन संस्थेला, समान पचन संस्थेला, उदान नाक, छाती, घसा, वाचा आणि ध्यान रक्ताभिसरण आणि मज्जासंस्थेला नियंत्रित करतो. सत्व, रज आणि तमस हे प्रकृतीचे तीन गुण आहेत. त्यांनी शरीर आणि मनाला वेढलेले असते. शरीराने चयापचय हे वात, पित्त आणि कफ या त्रिदोषावर अवलंबून असते. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सप्तधातू आणि स्वेद, मल आणि मूत्र हे त्रिमल शरीरात असतात. या सर्वांमधील संतुलन बिघडले की शरीराचे संतुलन बिघडले. योगाभ्यासामुळे या सर्वांना संतुलित करता येते. मानसशास्त्रीय आरोग्यात मानसिक समस्या आणि असंतुलन म्हणजे लहरीपणा, साचेबंद विचारसरणी, वाईट सवयी, दुराग्रह आणि भावना विवशता होय. या विचारावर विपरीत परिणाम होतो. नमस्कार मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार.